हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं fashionandjewllery या चॅनलवरती. तर मी आजसुद्धा एक व्हिडिओ घेऊन आलेली. लाँग हेअरबद्दल थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर लाँग हेअरची काळजी कशी घ्यावी, कशा प्रकारे घ्यावी किंवा कोणत्या याने हे होते. जास्त करून लाँग हेअरचा प्रॉब्लेम हाच असतो की त्याला स्प्लिट्स खूप लवकर येतात आणि ते स्प्लिट्स येऊ नयेत म्हणून काय करावे, चला तर मग आज आपण बघूया. तर चला, लाँग हेअर असतील तर पहिले तर ते वॉश वीकली दोनदा तरी वॉश झालेच पाहिजे. तुमचा जो काही शॅम्पू कंडिशनर आहे तो तुम्ही डेफिनेटली यूज केला पाहिजे आणि फार वेळा चेंज नाही केला पाहिजे. आणि त्यातही नॅचरल गोष्टी जर तुम्ही लावल्या तर खूप छान होईल. जसं की ॲलोवेरा, कोरफड, जी नॅचरल कोरफड आहे झाडाची तोडून, तीसुद्धा खूप छान असते आणि ती जर लावली तरी स्प्लिट्स जर म्हणत असाल तुम्ही तर स्प्लिट्सला खालून जे आहे ते आपण कोकोनट ऑइल म्हणतो. कोकोनट ऑइल हे वॉश करायच्या अगोदर रात्री थोडंसं लावून घ्यायचं. त्यानंतर जरी तुमचे केस व्हाईट नसतील पण तरीसुद्धा तुम्ही त्याला मेहंदी लावणे गरजेचं आहे, कारण त्याने टेक्स्चर छान येतं. त्यानंतर तुमच्या केसांची निगा राखल्या जाते आणि व्हॉल्यूम येतो तुमच्या केसांना. त्यात लाँग हेअर असले की जास्तीत जास्त करून ते मोकळे नसावेत आणि असे वेणीमध्येच असावेत. याचं कारण असं की त्यात गुंता कमी होतो. गुंता कमी झाल्यानंतर आपण ते कमी विंचरतो आणि कमी म्हणजे विंचर विंचरायलाच हवे दोन दोन तीन वेळा दिवसातून, पण विंचरल्यानंतर त्यात खूप गुंता निघतो जर मोकळे असतील तर. हां, फंक्शन आहे, तुम्ही मोकळे सोडताय, that's okay, ते साहजिकच आहे, कोणालाही आवड आहे. पण लाँग हेअरचं क्रेज आता सध्या खूप आहे आणि त्याची काळजी घेणंसुद्धा. त्यानंतर जेवढे तुम्ही ते कमीत कमी मोकळे सोडाल तेवढं चांगलं. त्यानंतर मेहंदी जे तुम्ही हे लावता गजरे वगैरे ते सुद्धा खूप त्याच्या तुमच्या केसांना ज्या हे सूट होतात तेच. हे स्वतः माझे स्वतःचे हेअर आहेत. एक छोटासा फोटो मी टाकला आणि मी आता कट केलेले आहेत ॲक्च्युली थोडेफार, थो कमी आहेत माझे केस आता यापेक्षा तरी. आणि स्ट्रेट हेअर आहेत. स्ट्रेट हेअरना तर खूप प्रॉब्लेम असतो गुंतांचा वगैरे. त्यानंतर तुम्ही जर बाईकवर किंवा फोर व्हीलरमध्ये सुद्धा, फोर व्हीलरमध्ये नाही आहे तेवढा, पण मग असतं थोडं पोल्युशनचा प्रॉब्लेम येतोच. फो पण टू व्हीलरवर जर असेल स्कूटी समजा किंवा हे बाईक, तर त्यावरती तुम्ही स्कार्फ नक्की यूज करा. त्याने चेहऱ्यापेक्षा तर खूपच जास्त हालत खराब होते. त्यानंतर हा मागचा जो हे होता ना फोटो तो जो आहे त्याने बघा कर्ल केलेले आहेत. त्याला तुम्ही स्ट्रेट असतील तर कर्ल कमीत कमी करा. आयन तुमच्या केसांना ठेवूच नका, जसे नॅचरल आहेत तसेच राहू द्या. आणि जास्त करून वेणी गुंफून ठेवा आणि खूप घट्टही नाही, ते तुम्हाला त्रास देणार नाही अशा प्रकारे ठेवा. नंतर नेहमी थोडे थोडे दोन दोन तीन तीन बोट आपण जे म्हणतो ते नेहमी कट करत राहा, त्याने तुमच्या केसांची हाईट वाढायला मदत होते आणि दिसायलाही सुंदर दिसतात, एकदम स्ट्रेट असतात, असे खालीवर वगैरे दिसत नाहीत. त्यानंतर जे आहे जर तुम्ही खूप जास्त पफ वगैरे टाकत असाल तर तिथेसुद्धा खूप जास्त क्लिप लावल्याने सुद्धा त्रास होतो. ॲक्सेसरीज, हेअर ॲक्सेसरीज खूप कमीत कमी वापरा. फंक्शनला वापरायला काहीच हरकत नाही, म्हणजे वापरावेच लागत, वापरावे लागत नाही असं नाही, वापरावे लागतच असतात. तर so this is our video. आजचा हा व्हिडिओ होता आपला, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मागचे सुद्धा व्हिडिओ जाऊन नक्की बघा. Thank you very much.